Hello friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज व्हिडिओ बनवायला मला थोडासा उशीर झाला. आणि हे बघा इकडे आरशात बघा माझा लुक आजचा. मी ना एकदम अशी लूजवाली कपडे घालून आज दवाखान्यात चालले, कारण की इकडे टी शर्ट घातलं आहे आणि प्लाझो घातलेली आहे. ये ना, भक्तीची रडगाणं चाललंय, पुढे आम्ही चाललोय आणि तिचं मागून चाललंय, म्हणून थोडा वेळ आणि थांबलो. आत्ता ना वाजलेत, किती वाजलेत माहिती आहे? 4 वाजलेत. तर मी दवाखान्यात चालले आणि माझ्या दवाखान्यासाठी ना खास मिस्टर पण आलेत इकडे, काम सोडून बिचारे आलेत. ओ जरा ते मोबाईल काढा बघू, काढा काढा बाजूला. हे बघा इकडे, थांब की जरासं एक मिनिट, हे घे खाली, येत नाही, घे हे करून. हे बघा इकडे, अगं मी आडवे येते. आज एवढं काळं का दिसायला लागलाय? लाईट वगैरे कायच नव्हतं ना त्याच्यामुळे. कसलं दिसायलायस बघ, कसलं काळं ना दिसना झालेस तू. नाही नाही, एवढं काळं कुठलं, माझा उजेड पडला. तर ना आज आम्ही दवाखान्यात चाललो ह्याच्या कारणासाठी. भक्ती आवाज करू नको. ए तिचा क्लास आहे आत्ता, क्लासला जायचं सोडून की नाही पप्पाला मस्का मारायला लागले, आज मी क्लासला जाणार नाही म्हणून. भक्ती मी कुठे चालले? तुझं राहू देत बाई, माझं सांग, क्लासला जाऊ की नको? है ना? ती लाईट लाव जरा, लईच अंधार वाटायला लागलाय. गौरव लाईट लाव रे. अगं बाई मस्का नको ग, मस्का नको मारू. तर ना का मस्का मारायलीस तू?
कंटाळा.
कसला कंटाळा आलाय?
क्लासला जायचं.
का क्लासला जायचा कंटाळा येतो? एक महिना सुट्टी खाल्ले आणि आत्ता कंटाळा आला. इकडे गौरांग आहे, त्याच्यामुळं का तेला का मारतेस?
मारत नाही
तर ना मी चालले, माझ्या पाठीचा एक्सरे काढायचा आहे, तर त्याच्यासाठी मी आणि मिस्टर चाललोय आणि बिचारे माझ्यासाठी काम सोडून घरी आले, तर त्यांना घेऊन चालले आत्ता. मग म्हटलं तर तुम्हाला सांगूया की मी आज काय करायला जाणार आहे ते. जाऊ ना? गप ग भक्ती, गप ग.
फोटो काढायला चालले मम्मी आमची.
फोटो काढायला असं जाते वे ग, असं आवरायचं. थांब एक मिनिट, केस हां दाब दाब. काल भक्तीनं मालिश केले तरी पण काय दुखायचं बरं झालं नाही, म्हणून जास्त दुखाले ना. तर ना तुम्ही हो का आलात?
कंटाळा आला, झोप आली.
काय गो बाई, मी एवढ्याच्यानं सांगायला आले, माझा नवरा माझ्यासाठी काम सोडून आले तर काय म्हणतायत बघा. काय हो जरा ते बंद कर रे तिकडे, ते बंद कर.
उद्या कुठं सकाळ सकाळचं नाही
नाही नाही, उद्या भक्ती गप्पन क्लासला जायचं. होय खरं खरं सांगा की विचारे म्हणतील बायको एक सांगते आणि नवरा एक सांगतोय.
चला आटोप आता, 4 डॉक्टर आले असेल.
काय कामाचंच नाही.
चल.
मग सांगा की ते बिचाऱ्यांना सांगा, मी सांगते.
सांगितलं ना डॉक्टर जाईल, चल.
चल एकदा असं तुझा फोटो काढून आणतो, चल. तर ना माझ्या पाठीचा एक्सरे काढायचा आहे म्हणून ना हॉस्पिटलमध्ये चाललोय. आणि आले ते दुपारी मला न्यायला, कारण की मला म्हणत होती एकटीच जा, तर मी नाही म्हटलं, नसू देत, एक्सरे काढायचा राहिला तरी चालेल, मी काय एकटी जाणार नाही म्हणून आले. गौरांग अभ्यास करत बसलाय आज, तो पण गेला नाही. मी जाणार आहे मी हॉस्पिटलला, सगळी मेंबर घरात आहेत. तर चला आता जवळच आहे हॉस्पिटल, ते पण तुम्हाला दाखवते. तर 2च मिनिटात पोचतोय आपण. चल पर्स वगैरे घ्या, मी काही घेतलेलं नाही. ए भक्ती, भक्ती आले, हा मी जाऊन येतो काय. तर स्टँड वगैरे घेऊ काय, कशाला? हा नाही, असू दे बाप, नाही करत तिथे काय, फक्त हॉस्पिटल
इथं व्हिडिओ करू नका.
प्लीज
दाखवते मग राहू दे.
कशाला ठेवू दे.
प्लीज
थांब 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 एक मिनटं, चाललं मला सोडून.
मम्मी प्लीज.
बघ ती क्लासला पहिली जायचं.
अरे मग कंटाळा आला मम्मी.
तुम्ही सगळ्यांनी सांगा, आत्ता 15 दिवसाची सुट्टी संपले आणि 30 दिवस होते काय?
30 दिवस आहे की. शाळेलाच 15-20 दिवस होते.
हां, तर ना एवढी सुट्टी खाऊन सुद्धा काल एक दिवस शाळेला गेलो. बघते बघ कसली मारक्या म्हशीसारखी उठ नाही गौरा, हिला आवर, हिचा आवर आणि मारामारी बघा, मारामारी बघा. आत्ता गळा भेट चालू आहे, आत्ता मारत होतीस, आत्ता त्याला मारत होतीस आणि आता लगेच ब <laughs> तर चला हॉस्पिटलमध्ये मिस्टर म्हणते तिथं व्हिडिओ नको म्हणून, तर असं जाऊन येते अगोदर. मला उद्या रिपोर्ट दाखवते किंवा आल्यानंतर मग त्या रिपोर्टचा वगैरे व्हिडिओ करते. चल मम्मी मला क्लासला जायचं नाही.
नाही.
अगं हिला जरा पण लाज वाटत नाही.
नाही.
हां
होय मग.
तुला असं हिला वाटायला की व्हिडिओ चालू आहे म्हटलं मम्मी होय म्हणेल.
हा सही पकडे तुम.
नाही आता जर मी होय म्हटलं तर तुला मी मारून आणि हे करूनच पाठवून देईन. चला.